आहे अध्यक्ष महोदय, आमचा प्रश्न असा आहे, ज्या माजी मंत्री महोदयांनी मंत्री महोदयाचं नाव घेतलं गेलं, त्याची वैद्यकीय आपल्या त्याची चौकशी झाली काय, त्यामध्ये काय समोर आलं हे सुद्धा या सभागृहाला कळलं पाहिजे. मानव हक्काच्या आयोगांचा, मानवी हक्काचा आयोग जे आहे त्यांच्या समितीमध्ये त्यावेळेस जे आहेत ते दोषी आहेत की नाही, यावर काय कारवाई झाली किंवा कोण होते, आणि यामध्ये त्यांच्यावर कारवाई करताना या माणसाच्या संदर्भात या जो आर्या नावाचा माणूस आहे, रोहित आर्या, आणि याची देयके सरकारकडे बाकी आहेत की नाही, त्यांनी काम केलं की नाही, आणि काम केलं असेल तर तो देयके मागण्यासाठी किंवा त्याचे जे काही पैसे घेतले गेले त्यावेळेसच्या तत्कालीन मंत्र्यांनी ते पैसे घेऊन घेतले, असा सुद्धा त्यांच्या संदर्भातला त्या आर्याचा, रोहित आर्याचा आरोप होता.
2:15च्या पुढे जायला देऊ नका. 2:15ला पुन्हा चालू करायचं.
मी काम केलं आणि माझ्या बिलाचे पैसे त्यांनी उचलून घेतले. तर या सगळ्या प्रकरणाची चौकशी करत असताना त्यामध्ये या रोहित आर्याला जी गोळी घातल्या गेली तो अधिकारी दोषी आहे, कारण त्याचा खून केला गेला आहे. त्या संदर्भात सुद्धा काय चौकशी केली हे सुद्धा माहिती Maharashtra ला कळली पाहिजे. म्हणून मी विचारलेल्या 3-4 प्रश्नाची, पहिला एक फॉरेन्सिक, आपण या संदर्भातली बॅलिस्टिक फॉरेन्सिकचा रिपोर्ट काय आहे, पहिला प्रश्न. दुसरा प्रश्न, एन्काउंटरसाठी वाघमारेच यांना का आणण्यात आलं, असं कोणता तो काय टेररिस्ट होता हा, कारण हा एन्काउंटर स्पेशालिस्ट आहे म्हणून दुसरा प्रश्न आहे की त्यालाच का आणण्यात आलं. तिसरा प्रश्न, माजी मंत्री महोदयांचं नाव समोर आलं आहे, त्याची चौकशी झाली काय, तिसरा प्रश्न. आणि मानवी हक्क जो आयोग आहे यांच्या समितीमध्ये कोण कोण होते की ज्यांनी दोषी धरला आहे त्यांच्यावर काय कारवाईमध्ये, त्या कारवाईमध्ये का दिरंगाई होत आहे, या संदर्भातली माहिती आपण द्यावी. हे माझे 3 प्रश्न आहेत अध्यक्ष महोदय.
चला.